शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. हमीभाव देण्यासाठी कायदे बदला, राज्य सरकारची कृषी मूल्य आयोगाकडे मागणी, मजुरीच्या दरवाढीवर देखील उतारा. एकंदरीत पाहायला गेलं तर सोयाबीनला हवा तसा किमान बाजारभाव पाच हजार शंभर रुपये असं द्यावा त्यांनी सांगितलेलं आहे. ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. रावेरमधील बावीस हजार केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार हेक्टरी त्रेचाळीस हजार पाचशे रुपये भरपाई. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आता म्हणावं लागेल, कारण की आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट हेक्टरी त्रेचाळीस हजार पाचशे रुपये येणार आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर उन्हाच्या तीव्रतेमुळे केळी पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता, त्याच कारणामुळे राज्य सरकारचा हा निर्णय आहे. मान्सूनबाबत दिलासादायक बातमी. मान्सूनची एक छोटीशी अपडेट आहे. मान्सून विदर्भात देखील झाला दाखल. एकंदरीत पाहायला गेलं तर मान्सूनने मराठवाडा देखील व्यापलेला आहे, तसेच पश्चिम महाराष्ट्र देखील व्यापलेला आहे, तसेच उत्तर महाराष्ट्र व विदर्भात देखील मान्सूनची एंट्री झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता लवकरच दमदार पावसाला सुरुवात देखील होऊ शकते असा देखील हवामान विभागाने इशारा दिलेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता सर्व शेतकऱ्यांचे पेरणीकडे लक्ष आपल्याला दिसून येत आहे. पेरणी तोंडावर पीक कर्ज कधी मिळणार? कर्ज वाटपात व्यापारी बँका पिछाडीवर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला ही स्थिती पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जिल्हा मध्यवर्ती बँकांचे कर्ज वाटप घेतलेली आघाडी जर पाहायला गेलं तर पेरणी तोंडावर पीक कर्ज कधी मिळणार असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. त्यातले त्यात कर्ज वाटपात व्यापारी बँका पिछाडीवर दिसून येत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षी देखील अशी स्थिती आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळालेली होती, ती स्थिती या वर्षी देखील पाहायला मिळत आहे. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज, राज्यात पुन्हा एकदा बरसणार धुवाधार पाऊस. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. सध्या जर पाहायला गेलं तर हा पावसाचा जोर आपल्याला पुढील काही दिवस चांगल्या प्रमाणात पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होत आहे. पेरणीच्या तोंडावर तुरीच्या दरात मोठ्या प्रमाणात घसरण, दर बारा हजारांनी खाली. सध्या पाहायला गेलं तर तूर उत्पादक शेतकऱ्यांत संभ्रमाचे वातावरण. वाशिम बाजार समितीमध्ये तीन हजार क्विंटलची आवक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला ही स्थिती राज्यभरात पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समित्यामध्ये तुरीचे दर घसरणीकडे पाहायला मिळत आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला तुरीचे दर बारा हजारांहून खाली देखील आलेले आहेत. त्यातली त्यात तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण तयार झाल्याचं आपल्याला राज्यभरातून दिसून येत आहे.
अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली, लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता. जर शेतकरी मित्रांनो आता पाहायला गेलं तर आता पुढील पाच ते दहा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. आता तुमच्या देखील खात्यामध्ये लवकरच पीएम किसान योजनेचे पैसे येणार आहेत, त्यासाठी ई केवायसी नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सध्या जर पाहायला गेलं तर मोदींनी रविवारी पंतप्रधान पदाची शपथ घेतली, तसेच सोमवारी मोदींनी आपल्या कार्यकाळाचा ताबा घेतल्याबरोबर पहिली सही शेतकऱ्यांसाठी केलेली आहे. शेतकऱ्यांसंबंधित निर्णयावर ही सही केलेली आहे. त्यामुळे सध्या जर पाहायला गेलं तर आता मोदींनी असं देखील सांगितलं आहे की पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता सतरावा हप्ता जे आहे ते पाच ते दहा दिवसामध्ये लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. म्हणजेच अठरा तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सतराव्या हप्त्याचे पैसे आपल्याला पाहायला मिळू शकतात असं सांगितलेलं आहे. राज्यात एफ आर पीचे सातशे दोन कोटी थकीतच, अदा करण्याचे प्रमाण सत्त्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के, अद्याप बासष्ट कारखान्यांकडे थकबाकी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये एफ आर पीचे सातशे दोन कोटी थकीत आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातली त्यात अदा करण्याचे प्रमाण सत्त्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के आहे. तसेच अद्याप बासष्ट कारखान्यांकडे थकबाकी आपल्याला दिसून येत आहे. अशी स्थिती आपल्याला ऊस कारखान्यांबाबत पाहायला मिळत आहे. याचा प्रश्न कधी सुटेल असा देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. दुष्काळाने पिचलेल्या शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करा. सध्या पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये दुष्काळाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच स्थितीत जर पाहायला गेलं तर आता सरसकट शेतकऱ्यांचे कर्ज माफ करा असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर सरकारने शेतकऱ्यांचे कर्ज जर माफ केले तर शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. राज्यातील जनता दुष्काळात होरपळून निघत असताना महायुती सरकारला त्यांचे गांभीर्य नाही असा देखील आरोप जे आहे ते काँग्रेसच्या नेत्यांकडून आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु असं देखील सांगण्यात येत आहे की काँग्रेस होते तेव्हा शेतकऱ्यांना काय केलं, आमचे सरकार तरी शेतकऱ्यांसाठी करत आहे असा देखील टोला लगावलेला आहे. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका, मुख्यमंत्र्यांची कबुली, कांदा दूध कापसाच्या दरावरून रोष मावेला. सध्या जर पाहायला गेलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका देखील बसलेला आहे. मुख्यमंत्र्यांची कबुली आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहे. कांदा दूध कापसाच्या दरावरून रोष भोवला असं देखील सांगण्यात येत आहे. सध्या जर पाहायला गेला तर दुधाचे देखील दर आपल्याला कमी पाहायला मिळत आहेत, तर कापसाचे देखील दर सध्या स्थितीला कमी आहेत. मात्र कांद्याची निर्यात बंदी असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. पुढील तीन दिवसात करा ई केवायसी, अन्यथा विसरा सतरावा हप्ता. सध्या पाहायला गेलं तर आता तीन दिवसच राहिलेले आहेत. ई केवायसी करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील पीएम किसान योजनेचा लाभ मिळेल. तुमच्या देखील खात्यामध्ये लवकरात लवकर पैसे जमा होतील. सध्या जर पाहायला गेलं तर गेल्या वेळेस खूप साऱ्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नव्हती, त्याच कारणामुळे त्यांच्या खात्यामध्ये या हप्त्याचा लाभ मिळालेला नव्हता. परंतु आता ई के वाय सी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पी एम किसान योजनेचा हप्ता जे आहे ते लवकरच खात्यात जमा होऊन मिळेल. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, पंधरा दिवसात कांदा बाजारभावात पन्नास टक्क्याची वाढ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण गेल्या वेळेस कांदा निर्यात बंदी असल्यामुळे कांद्याच्या दरामध्ये घट आपल्याला पाहायला मिळत होती, परंतु आता झपाट्याने कांद्याच्या दरामध्ये वाढ होतानाच दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी ही एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. पंधरा दिवसामध्ये तब्बल कांद्याच्या दरामध्ये पन्नास टक्केची वाढ झालेली आहे. काही ठिकाणी कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे, तर काही ठिकाणी दोन हजार सातशे ते तीन हजार रुपयांपर्यंत बाजारभाव मिळत आहे. याच कारणामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. बाजरी, गहू व ज्वारीच्या दराबाबत छोटीशी अपडेट. सध्या स्थितीला बाजरीला दोन हजार आठशे रुपयांचा कमाल दर मिळत आहे, तर पुणे या ठिकाणी मोहिको बाजरीला तीन हजार एकशे पन्नास रुपयांचा दर मिळत आहे. गव्हाला जे आहे ते सोलापूर या ठिकाणी शरबती गव्हाला चार हजार रुपयांचा दर मिळत आहे, तर अकोला या ठिकाणी शरबती गव्हाला तीन हजार पाचशे, तर नागपूर या ठिकाणी शरबती गव्हाला तीन हजार पाचशे रुपयांचा दर मिळत आहे. जर ज्वारीबाबत पाहायला गेलं तर ज्वारीला पुणे मालदांडी या ठिकाणी सहा हजार रुपयांचा दर भेटत आहे, तर नागपूर या ठिकाणी तीन हजार पाचशे रुपयांचा हायब्रिडला दर भेटत आहे. आता शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, केळीच्या नुकसानीचे परतावे मिळणार, नेत्यांचे दावे फसवे, संदेश फसवे असल्याने शेतकऱ्यांची नाराजी, शेतकऱ्यांना पीक विम्याची देखील आतुरता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक विम्याची देखील आतुरता पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात केळीच्या नुकसानीचे परतावे मिळणार असं देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला नेत्यांचे दावे फसवे की काय असा देखील प्रश्न आहे. सोयाबीनच्या दराबाबत छोटीशी अपडेट, त्यानंतर आनंदाची बातमी पाहूयात. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार चारशे तीस रुपयांचा बाजारभाव मिळत आहे, तर सध्या स्थितीला या ठिकाणी आवक कमीत कमी जी आहे ती पाहायला गेलं तर दोनशे नव्याण्णव क्विंटलपर्यंत पाहायला मिळालेली आहे. सध्या स्थितीला या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार शंभर रुपयांचा मिळत आहे, तर सरासरी दर हा चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपयांचा आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर छत्रपती संभाजीनगर येथे पाहायला गेलं तर सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा दर आहे, तर सरासरी दर चार हजार दोनशे अडतीस, तर कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपयांचा मिळत आहे. एकंदरीत आवक या ठिकाणी अठ्ठावीस क्विंटलपर्यंत आलेली होती, म्हणजे आवकेमध्ये घट पाहायला मिळत आहे. रविवारमधील बावीस हजार केळी उत्पादकांना मिळणार हेक्टरी त्रेचाळीस हजार पाचशे रुपये नुकसान भरपाई. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ही बातमी आता आपण थोड्या वेळात पूर्वीच पाहिलेली आहे. सध्या जर पाहायला गेलं तर उन्हाच्या कडाक्यामुळे केळी पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसल्याचं देखील सांगण्यात येत आहे. याच कारणामुळे सरकारची ही मदत आपल्याला पाहायला मिळत आहे. आता रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून प्रत्येक अपडेट पाहायला मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.